आजच्या व्हिडिओचा विषय फक्त एका राज्याच्या मंत्रिमंडळापुरता मर्यादित नाही, तर हा विषय भारतीय राजकारणातील एका मोठ्या बदलाचा आणि सत्तेच्या बदलत्या समीकरणाचा आहे. तुम्ही विचार करा, एखादी व्यक्ती सलग वीस वर्ष एका खुर्चीवर बसली आहे, त्या खुर्चीवरून त्यांनी संपूर्ण राज्याचं नियंत्रण केलं आहे आणि अचानक ती व्यक्ती ती खुर्ची सोडून दुसऱ्या कोणाला तरी ती खुर्ची देऊ करते. हे वाचायला किंवा ऐकायला साधं वाटत असलं तरी राजकारणात याला सत्तांतर नाही तर युगंतर म्हणतात. मी बोलत आहे बिहारबद्दल. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण शपथविधीच्या दुसऱ्याच दिवशी जी बातमी समोर आली तिने राजकीय विश्लेषकांना आणि सामान्य जनतेलाही धक्का दिला. वीस वर्षात जे घडलं नाही ते आज घडलं आहे. दोन हजार पाच पासून नितीश कुमार जेव्हा जेव्हा सत्तेत आले तेव्हा तेव्हा त्यांनी राज्याच्या तिजोरीची चावी आणि राज्याच्या पोलिसांची लाठी म्हणजेच गृहमंत्रीपद स्वतःकडेच ठेवलं होतं. पण यावेळी दोन हजार पंचवीस मध्ये हे चित्र बदललं आहे. नितीश कुमारांनी आपल्या हातातील सर्वात ताकदवान खातं भाजपचे नेते सम्राट चौधरी यांच्या हातात सोपवलं आहे. पण प्रश्न हा आहे की नितीश कुमारांनी असं का केलं? बिहारच्या राजकारणात भाजपचा वाढता प्रभाव काय सांगतो आणि या बदललेल्या समीकरणांचा बिहारच्या सामान्य जनतेवर, तिथल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे? आज आपण या व्हिडिओमध्ये याच विषयाचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. आपण समजून घेणार आहोत की कोणाला कोणतं खातं मिळालं आहे आणि त्यामागे काय राजकीय गणितं दडलेली आहेत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवात करूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यापासून. राजकारणात असं म्हटलं जातं की ज्याच्याकडे गृहमंत्रीपद त्याच्याकडे राज्याचं खरं नियंत्रण. कारण गृह खातं म्हणजे फक्त पोलीस नाहीत तर ती राज्याची गुप्तचर यंत्रणा असते, ती प्रशासकीय पकड असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेवर थेट नियंत्रण असतं. नितीश कुमार यांची ओळखच मुळात सुशासन बाबू अशी होती, कारण त्यांनी दोन हजार पाच मध्ये जंगलराज संपवून बिहारमध्ये कायद्याचं राज्य आणलं होतं आणि हे करण्यासाठी त्यांनी गृह खातं नेहमीच स्वतःकडे ठेवलं. अगदी जेव्हा ते भाजपसोबत होते किंवा जेव्हा ते आर जे डी सोबत होते, जोडीदार बदलले पण नितीश कुमारांनी गृह खातं कधीच सोडलं नव्हतं. पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. यावेळी बिहारमध्ये जे नवीन एनडीए सरकार स्थापन झालं आहे त्यात भाजपने आपली ताकद दाखवून दिली आहे. नितीश कुमार जरी मुख्यमंत्री असले तरी सत्तेचा रिमोट कंट्रोल आता बऱ्याच अंशी भाजपकडे गेल्याचं स्पष्ट दिसत आहे. गृहमंत्री पद हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांच्याकडे देण्यात आलं आहे. सम्राट चौधरी हे सध्या बिहार भाजपमधील सर्वात आक्रमक चेहरा मानले जातात. त्यांची कामाची पद्धत, त्यांची संघटनात्मक पकड आणि त्यांची भाषणं नेहमीच चर्चेत असतात. आता राज्याची सुरक्षा व्यवस्था त्यांच्याच हातात असणं हे सिद्ध करतं की बिहारमध्ये आता भाजप लहान भाऊ राहिला नसून मोठा भाऊ झाला आहे. सम्राट चौधरी यांच्याकडे हे पद जाणं म्हणजे भविष्यातील बिहारच्या नेतृत्वाची ही नांदी असू शकते. आता आपण सविस्तर पाहूया की नेमकं कोणाला कोणतं खातं मिळालं आहे, कारण त्यावरून तुम्हाला भाजप आणि जेडीयू यांच्यातील कराराची कल्पना येईल. नितीश कुमारांच्या मंत्रिमंडळात एकूण चोवीस मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यापैकी महत्त्वाची आणि ज्याला आपण मलईदार खाती म्हणतो ती बहुतांशी भाजपकडे गेलेली दिसत आहेत. सम्राट चौधरींकडे गृह मंत्रालय असल्यामुळे पोलीस प्रशासन, गुन्हेगारी नियंत्रण आणि नक्षलवाद विरोधी मोहिमांची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली आहे. दुसरीकडे भाजपचे दुसरे उपमुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा यांच्याकडे महसूल आणि खनिकर्म मंत्रालय देण्यात आलं आहे. बिहारसारख्या राज्यात जिथे जमिनीचे वाद हे गुन्हेगारीचं मुख्य कारण असतात, तिथे महसूल खातं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. याशिवाय भाजपचे मंगल पांडे जे आधीही आरोग्यमंत्री होते, त्यांना पुन्हा आरोग्य आणि विधी व न्याय खातं देण्यात आलं आहे. म्हणजे कायद्याचं पालन करण्याचं काम सम्राट चौधरींकडे आणि कायदा बनवण्याचं किंवा न्यायालयीन बाबींचं काम मंगल पांडे यांच्याकडे. एक प्रकारे संपूर्ण कायदेशीर यंत्रणा आता भाजपच्या नियंत्रणात आहे. या व्यतिरिक्त दिलीप जयस्वाल यांना उद्योग खातं मिळालं आहे, जे बिहारमध्ये रोजगार निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नितीन नवीन यांच्याकडे नगर विकास आणि रस्ते विकास ही दोन मोठी खाती आली आहेत. म्हणजे शहरांचा विकास आणि रस्त्याचं जाळं जे थेट मतदारांना दिसतं ते काम भाजपाच्या वाट्याला आलं आहे. रामकृपाल यादव यांच्याकडे कृषी खातं आहे. बिहार हे कृषी प्रधान राज्य असल्याने शेतकऱ्यांशी जोडलेलं हे अत्यंत महत्त्वाचं मंत्रालय आहे. मग नितीश कुमारांकडे आणि त्यांच्या पक्षाकडे काय राहिलं? नितीश कुमार हे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं सर्वांगीण विकासाची जबाबदारी त्यांचीच आहे. पण महत्त्वाच्या खात्यांचं वाटप पाहता नितीश कुमारांनी सत्तेचं विकेंद्रीकरण स्वीकारलं आहे असं दिसतं. त्यांनी आपल्या मित्रपक्षांनाही सामावून घेतलं आहे. उदाहरणार्थ चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टी पक्षाकडे सार्वजनिक आरोग्य नियंत्रण विभाग आला आहे. जीतन राम मांझी यांच्या हम पार्टीकडे सूक्ष्म जलसंधारण आणि उपेंद्र कुशवाह यांच्या पक्षाला पंचायत राज विभाग मिळाला आहे. हे सगळं ऐकल्यानंतर तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की नितीश कुमारांनी आपली पकड ढिली का केली, किंवा लोक असंही म्हणत आहेत की नितीश कुमार आता कमजोर झाले आहेत. पण इथे आपण एक महत्त्वाच्या गैरसमजाचं किंवा वेगळ्या दृष्टिकोनाचं विश्लेषण करणं गरजेचं आहे. अनेकांना वाटतं की गृह खातं सोडणं म्हणजे नितीश कुमारांची शरणागती आहे, पण याकडे दुसऱ्या बाजूनेही पाहता येईल. गेल्या काही वर्षात बिहारमध्ये गुन्हेगारीच्या घटनांवरून विरोधकांनी आणि खुद्द भाजपनेही नितीश कुमारांवर जोरदार टीका केली होती. कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यात नितीश कुमार अपयशी ठरत आहेत असा आरोप होत होता. आता गृह खातं भाजपकडे देऊन नितीश कुमारांनी एक प्रकारे ती जबाबदारी भाजपवर सोपवली आहे. जर उद्या बिहारमध्ये काही गुन्हेगारी घटना घडली तर त्याचं उत्तर द्यायला आता सम्राट चौधरी बांधील असतील, नितीश कुमार नाही. ही एक राजकीय चाल असू शकते ज्याला आपण अँटी इन्कम्बन्सी कमी करण्याचा प्रयत्न म्हणू शकतो. दुसरा मुद्दा असा की सम्राट चौधरी यांच्यासमोर आता खूप मोठं आव्हान असणार आहे. विरोधात असताना सरकारवर टीका करणं सोपं असतं, पण सत्तेत आल्यावर त्याच समस्या सोडवणं कठीण असतं. बिहारमध्ये महिलांची सुरक्षा, नक्षल प्रभावित भागातील शांतता आणि पोलीस प्रशासनातील सुधारणा या गोष्टी सम्राट चौधरी कशा हाताळतात यावर त्यांचं आणि भाजपचं भविष्य अवलंबून असेल. सम्राट चौधरी हे आक्रमक आहेत, पण गृहमंत्री म्हणून त्यांना संयम आणि कडकपणा याचा समतोल साधावा लागेल. हे पद त्यांच्यासाठी दुधारी तलवार ठरू शकतं. जर त्यांनी गुन्हेगारी संपवली तर ते बिहारचे नायक ठरतील, पण जर गुन्हेगारी वाढली तर भाजपच्या डबल इंजिन सरकारवर प्रश्नचिन्ह उभं राहील. तसेच मंत्रिमंडळातील काही जागा अजूनही रिक्त आहेत. चोवीस जणांनी शपथ घेतली असली तरी अजून सहा मंत्र्यांची खाती जाहीर व्हायची आहेत किंवा त्या जागा भरायच्या आहेत, यावरून राजकीय वर्तुळात अजूनही चर्चा सुरू आहेत. कदाचित भविष्यात काही नवीन चेहरे आपल्याला मंत्रिमंडळात दिसू शकतात किंवा असलेल्या मंत्र्यांकडे अतिरिक्त भार दिला जाऊ शकतो. या संपूर्ण बदलाकडे पाहताना एक गोष्ट स्पष्ट होते की बिहारच्या राजकारणात आता भाजप ड्रायव्हिंग सीटवर बसला आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये जेडीयूच्या जागा कमी झाल्या आणि भाजपच्या वाढल्या, त्याचाच हा परिपाक आहे. नितीश कुमार हे एनडीएचे नेते आहेत, चेहरा आहेत, पण ताकद ही आकड्यांवर चालते आणि आकडे भाजपच्या बाजूने आहेत. आता आपण येऊया या व्हिडिओच्या निष्कर्षाकडे. आज आपण जे पाहिलं ते फक्त खात्यांचं वाटप नाही, तर ते बिहारच्या भविष्यातील राजकारणाची दिशा आहे. वीस वर्षांची परंपरा मोडीत काढून नितीश कुमारांनी गृह खातं सोडलं. यातून दोन गोष्टी सिद्ध होतात. पहिली म्हणजे भाजपचा वाढलेला आत्मविश्वास आणि विस्तारलेली राजकीय ताकद, आणि दुसरी म्हणजे नितीश कुमारांनी बदलत्या काळानुसार सत्तेत वाटा देण्याचं मान्य केलेलं धोरण. या बदलाचे परिणाम आपल्याला येत्या काही महिन्यात दिसतीलच. सम्राट चौधरी गृहमंत्री म्हणून कसं काम करतात? भाजप आपल्या ताब्यातील कृषी, आरोग्य आणि उद्योग या खात्यांमधून बिहारचा विकास साधू शकेल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका बाजूला अनुभवी नितीश कुमार आणि दुसऱ्या बाजूला आक्रमक भाजप यांचा ताळमेळ कसा राहील? हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, कारण सरकार कोणाचंही असो, प्रश्न शेवटी सामान्य जनतेच्या हिताचा असतो. तुम्हाला काय वाटतं, गृहमंत्रीपद भाजपच्या सम्राट चौधरींकडे गेल्यामुळं बिहारमधील गुन्हेगारी कमी होईल का, की यामुळे दोन पक्षांमध्ये सत्तेचा संघर्ष वाढेल? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही बिहारच्या राजकारणातील हे महत्त्वाचे बदल समजतील. आणि हो, अशाच सखोल आणि विश्लेषणपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासोबत.